चला तर आज बनवूया मकर संक्रांत स्पेशल अगदी झटपट तयार होणारे व साधे सोपे असे तिळगुळाचे ladu. त्यासाठी इथे मी 500 ग्रॅम तीळ घेतले आहेत, पांढरे तीळ घेतले आहेत. त्यानंतर आपल्याला लागणार आहे 1 चमचा विलायची पावडर, सोबतच मी घेतला आहे 250 ग्रॅम गूळ किंवा गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा थोडा जास्तसुद्धा करू शकता. आता सर्वात आधी आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी गॅसवर मी एक मोठी कढई गरम केली आहे. त्यामध्ये आपल्याला सर्व तीळ घालून घ्यायचे आहे आणि छान हे आपल्याला लो हीटवर 2 ते 3 मिनिट भाजून घ्यायचे आहेत. जास्त भाजायचे नाही आहे, अगदी 2-3 मिनिटच भाजून घ्यायचे आहेत. तर इथे छान हे तीळ मी भाजून घेते. तिळगुळाचे ladu हे स्पेशली तीळ आणि गूळ हे दोन्ही वापरूनच बनवतात, पण तुम्हाला जर आवडत असेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता. आता इथे तुम्ही बघू शकाल आपले जे तीळ आहे हे छान भाजून झाले आहेत. आपल्याला अगदीच जास्त भाजायचे नाही आहेत. तर इथे तुम्ही बघू शकाल आपले तीळ हे छान भाजून झाले आहेत. हे आता थंड होण्यासाठी आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. तर आता आपण एका ताटामध्ये सर्व तीळ काढून घेऊ आणि 2-3 मिनिट छान थंड होऊ देऊ. आता आपले तीळ जे आहे थंड झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे तीळ आपल्याला थोडेसे ग्राइंड करून घ्यायचे आहे. एकदमच अगदी सुरुवातीला बारीक करायचं नाही आहे, थोडंसं जाडसर आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे इतपत हे आपण बारीक करून घेऊ. तर अशा प्रकारे सगळेच तीळ आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहेत. तर इथे आपण एका मोठ्या बाउलमध्ये बारीक करून काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने सगळे जे तीळ आहेत आपण बारीक करून घेऊ. आता इथे सर्व तीळ मी मिक्सरला छान बारीक करून घेतले आहेत. आता त्या तयार मिश्रणामध्ये आपण जो गूळ घेतला आहे, इथे 500 ग्रॅम तीळसाठी मी 250 ग्रॅम गूळ घेतला आहे. हा सर्व आपल्याला याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपण या तयार मिश्रणामध्येच हा छान मिक्स करून घेऊ. त्यानंतर आपल्याला हे सर्व मिश्रण मिक्सरला परत बारीक करून घ्यायचं आहे. सुरुवातीला यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून गूळ हा आपला छान यामध्ये मिक्स होईल. आता इथं बघू शकाल आपला जो गूळ आहे छान यामध्ये मिक्स झाला आहे. आता हे मिश्रण आपल्याला थोडं थोडं परत मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून परत मिक्सरला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला जो गूळ आहे यामध्ये छान मिक्स होईल. तर आता हे सगळं आपण थोडं थोडं करत मिक्सरला फिरवून घेऊ. तर आता इथं तुम्ही बघू शकाल छान मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे बारीकसर. अशाच पद्धतीने जे राहिलेलं मिश्रण आहे हे सुद्धा आपल्याला मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे. आता हे आपण सुरुवातीला एका ताटामध्ये काढून घेऊ आणि राहिलेलं मिश्रणसुद्धा बारीक करून घेऊ. आता सर्व tilgul मी छान मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. आता तुम्ही यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता. मी यामध्ये थोडीशी विलायची पावडर घातली आहे, याने छान असा फ्लेवर येतो आणि हे छान एक वेळा मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने एक वेळा छान मिक्स करून घेऊ, जेणेकरून यामध्ये थोडासा गूळ वगैरे काही राहिला असेल तर तो छान बारीक होऊन जाईल. तर आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याचे आता छोटे छोटे असे ladu वळून घ्यायचे आहेत.
आता तयार मिश्रण हातावर घेऊन आपण याचे छोटे छोटे असे ladu वळून घेऊ. अगदी झटपट तयार होता, एकदम साधी आणि सोपी अशी recipi आहे तिळगुळाची. आता हातावर आपण आता थोडंसं असं प्रेस करत याचे छोटे छोटे असे ladu वळून घेऊ. अगदी सहज तयार होतात. तुम्ही इथे बघू शकाल छान आपला जो ladu आहे बनवून तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व ladu हे बनवून घ्यायचे आहे. तर इथे मस्त आपले तिळगुळाचे ladu असे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर अगदीच झटपट बनवून तयार होतात. अगदी साधी आणि सोपी अशी recipi आहे तिळगुळाची. तर इथे मस्त आपण असे tilgul बनवून घेऊ. तर या मकर संक्रांतीला तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच तिळगुळाचे ladu बनवून बघा. चला तर तुम्हाला आजची recipi कशी वाटली, आवडली असेल नक्कीच लाईक शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी rupali indian foodला सबस्क्राईब देखील करा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.